ॐ राम कृष्ण हरि।
हरि ओम. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरि ओम. श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास उपक्रम, अध्याय 12, सत्र 11. आणि गेल्या सत्रामध्ये आपण जो काही साधनेचा मार्ग सांगितलेला आहे त्या साधनेच्या मार्गाने जाऊन ज्यावेळेस तो आत्मस्वरूपाकार वृत्तीने राहतो, तर असा हा आत्मस्वरूपाकार झालेला जो साधक आहे, ज्याला आता इथं गुणवान भक्त असं आपण म्हणूया, तर ह्या गुणवान भक्ताची काय लक्षणं आहेत हे आता आपण या आजच्या सत्रात बघूया. आणि ह्या आजच्या सत्रामध्ये आपण अभंग क्रमांक 255 ते अभंग क्रमांक 288 अशा अभंगामध्ये आलेले विशेष गुण आपण पाहूया. तर ह्यामध्ये 255 अभंग आहे. धनंजया पाही चैतन्याच्या ठाई, आपपर नाही भाव ऐसा. चैतन्याच्या ठिकाणी ज्यावेळेस आत्मस्वरूपाकार वृत्ती होईल त्यावेळेस तिथं हा माझा हा माझा नाही असा काही भाव राहत नाही. जसं एकदा आपण पाणी स्वरूप जर झालो तरी ही लाट माझी नाही ती लाट माझी आहे असा आपपर भाव काहीही नसतो. तसं चैतन्याच्या ठिकाणी आपपर भाव नाही, सर्वच्या आत असलेलं चैतन्य हे एकच आहे. तैसे कोणाचाही स्वभावे साचार, करीना मत्सर कदा काळी. आता आपपर भाव नाही तर कोणाचा मत्सर होईल? मत्सर कधी होईल? जर दुसरं कोणी असेल तर मत्सर, दुसरं जर कोणी नाहीच तर मत्सर कोणाचा, अशी ती स्थिती. उत्तमासी घ्यावे हीना अव्हेरावे, हे तो नाही ठावे धरत्रीसी. म्हणजे पृथ्वीवरती जे चांगलं आहे त्याचाच स्वीकार आणि जे चांगलं नाही ते स्वीकारायचं नाही, अव्हेर करायचं असं काही नाही. किंवा रंका लागी लोटोनिया दूर रायाचे शरीर चाळवावे. म्हणजे जो गरीब आहे त्याचा त्याग करायचा आणि श्रीमंत आहे त्याला जवळ करायचा, असा काहीही अपपर भाव त्याच्यामध्ये नसतो. आईसे म्हणे काय कृपावंत प्राण सर्वही समान तया लागी. सर्व प्राण सर्व जीव ह्या त्याच्या दृष्टीने सारखेच असतात, असं अनेक दृष्टांतांनी दिलेलं आहे. व्याघ्रा लागी विष होऊन या मारू आणि तृषा हरू गायत्रीची. ऐसा भेदभाव करू नेने पाणी तया सर्व प्राणी सारखेच. पाणी जे आहे वाघ क्रूर आहे म्हणून ते पाणी त्याच्या दृष्टीने विष आहे असं म्हणून त्याला पाजायचं. आणि एखादं हरिण असेल तर किंवा गाय असेल तर तिला मात्र त्याची तृषा भागवावी आणि वाघाला मात्र तेच पाणी विष, असा काही भेदभाव ते करत नाही. स्वकीया प्रकाश दुजाशी अंधार नेने हा प्रकार दीप जैसा. म्हणजे दिवा हे फक्त आपल्या घरातलेच लोक आहेत ह्यांनाच प्रकाश द्या आणि बाहेरचे जर लोक असेल तर त्यांना प्रकाश देणार नाही, असा काही भेदभाव दिवा करत नाही. असे अनेक प्रकारे दृष्टांत दिलेले आहेत. थोडक्यात काय, जो स्वरूपाच्या अनुसंधानात प्राप्त झालेला आहे त्याच्या दृष्टीने भेदभाव राहत नाही. आणि मग पृथ्वीचंही पुन्हा दृष्टांत दिलेला आहे. आणि सर्वात महत्वाचं काय लक्षण आहे, जेणे संतोषाशी रहावया घर दिले माडीवर आपुलिया. तर त्यांनी थोडक्यात तो काय असा संतुष्ट असतो, त्याच्या मागे कुठल्याही गोष्टीची हाव नसते. जे सहज प्राप्त आहे ते ते स्वीकारतो आणि विनाकारण कशाच्याही अपेक्षेने तो त्याची चित्तवृत्ती, त्याची शांती तो ढळून देत नाही. अशी लक्षणं भगवद्गीता अध्याय 12 आणि श्लोक 13 मध्ये सांगितलेलं आहे. अर्थात हे खूप विस्तृत प्रमाणात घेण्यासारखं आहे. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च निर्ममो निरहंकारः समदुःख सुखम क्षमी समदुःख सुखः शमी, अशी ही लक्षणं सांगितलेली आहेत. तर खूप विस्तृतपणे ह्यातले एक एक गुण समजून घेऊन आपल्या अंगात आहेत का नाही, नसतील तर ते कसे प्राप्त होतील, हे साधकाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि श्लोक क्रमांक 14 सुद्धा खूप चिंतन करण्यासारखं आहे. संतुष्टः सततं योगी यतात्मा दृढ निश्चयः मय्यर्पित मनो बुद्धी यो मे भक्तः समे प्रियः. असा जो सतत संतुष्ट असतो याचं वर्णन आता या अभंगात 267 ते 288 यामध्ये आलेलं आहे. जैसे महार्णव वर्षा काळाविन जळे परिपूर्ण असे नित्य, तैसा स्वभावे जो आत्मसंतोषात घडोनी राहत सर्व काळ. म्हणजे पावसाळा नाही म्हणून समुद्र आटून गेलेला आहे आणि पावसाळा आला म्हणून समुद्राला पूर आलेला आहे असं काही होत नाही. तसं हा जो साधना करून तृप्त झालेला जो गुणी भक्त आहे तो आत्मसंतोषात गडून गेलेला आहे. आणि म्हणून सर्व काळ चित्त धरी आवरण वाहुनिया आन आपुली जो जयाचिया योगे निश्चया लागून आले साचपण धनंजया. म्हणजे आत्मस्वरूपाकार वृत्ती त्याची कायम आहे. केवळ सुखाने त्याची चित्तवृत्ती सुखी झालेली आहे आणि इतर वेळेस त्याच्या चित्तामध्ये शांतता, सुखमयता नाही असं काही नसतं. आणि त्याचा एवढा दृढ निश्चय असतो, आत्मस्वरूपाकार वृत्ती टिकून राहते की त्याच्याकडे पाहिलं की निश्चय कसा असावा ह्याचं आपल्याला खरेपण लक्षात येतं. जीव परमात्मा दोन्ही एकेठाई शोभती हृदयी जयाचिया.
म्हणजे त्याच्या अंतःकरणात बघितलं तर तो परमात्म स्वरूप आहे आणि बाह्य जीवन जगत असताना एक सर्वसामान्य जीवासारखा तो जगत असतो. असा जीव परमात्मा दोन्ही एके ठाई शोभती हृदय जयाची. ऐसा नित्य योग संपन्न होऊन अर्पी बुद्धी मन माझ्या ठाई. त्याचं सर्व मन बुद्धी हे भगवंता ठाई समर्पित असते. आणि एवढंच लक्षात घ्यायचं आहे आपल्याला की आपली जी मनबुद्धी आहे ही मनबुद्धी सगळा व्याप करत असते. आपण भगवंताला मनबुद्धी देत नाही. तू मन हे मीची करी माझी या भजनी प्रेमधरी सर्वत्र नमस्कारी मज एकाते. भगवंतानी फक्त अंतःकरण मागितले आहेत जे आपण लवकर सहजासहजी देत नाही. आणि अंतर्बाह्य योगा माझी भला परिपूर्ण झाला पारंगत. फक्त ध्यानकाळी तो योगी शांत आणि ध्यान संपल्यानंतर क्रोधिष्ठ असं नाहीये. तो अंतर्बाह्य परिपूर्ण आणि पारंगत असतो. आणि जया माझे सगुण साकार रूप पडे साचार आवडे गा. त्याच्या ठिकाणी सगुण निर्गुण असा काही फरक नसतो. सगुण रूपालाही तो तेवढंच महत्व देतो किंवा सगुण निर्गुण असा भेदच त्याच्या ठिकाणी असू शकत नाही. अर्जुना तो भक्त तोची योगी मुक्त तो प्रियामी कांत ऐसी ओढ. ही जी त्याची स्थिती आहे त्या भक्ताची, म्हणजे ती परिस्थिती प्रकृती आणि पुरुष आणि मग पुन्हा अमृतानुभवाचे जे ओव्या आहेत त्याची प्रत्यक्ष अनुभूती म्हणजे हा प्रिय भक्त आहे. नवे एवढेच भक्त माझा प्राण अपुरच जाण उपमाती. तो भक्त नव्हे माझाच प्राण आहे. ही सगळ्या उपमा अपुऱ्या आहेत. परी प्रेमळाचे करिता वर्तन जातसे बोलून एकाएकी. बोलविते मज तुझी श्रद्धा पार्था बोलोनी दाविता येईना ते. हे काही खरं बोलण्याची गोष्ट नाहीये, ती अनुभवण्याची गोष्ट आहे. आपण नेहमी बघतो की एखाद्या मातेची लेक सासरी गेलेली असते आणि सासरवरनं ती खूप दिवसांनी ज्यावेळेस आईला भेटते त्यावेळेस त्या भेटीचा जो आनंद आहे तो माता नाही वर्णन करू शकत. मला खूप आनंद झाला, असं झालं, डोळ्यातनं पाणी झालं, हे फक्त कृतीचं वर्णन झालं, पण तिला जे मनात ज्या भावना आलेल्या आहेत त्याचं वर्णन होऊ शकतं का? नाही. तसं हे भक्ताच्या भगवंताच्या विषयीच्या प्रेमाचं वर्णन करता येत नाही. म्हणून ओघाने जी उपमा आली ती इथं दिली. एरवी हे प्रेम निरुपम जाण, दावावे बोलो नाही से नव्हे, हे बोलता येत नाही. असो किरीटी ही दुनावते प्रीती, संवादिता गोष्टी प्रेम. आता सांगायला गेलं तर त्या अनुभूतीच्या, प्रेमाच्या अनुभूतीपासून आपण दूर जातो आहे. त्यातूनही श्रोता भेटता प्रेमळ, मग तोलवेल गोडी का ती. पण ज्यावेळेस प्रेमळ भक्त भेटतात त्यावेळेस मात्र ती द्विगुणित झाल्यासारखी होते. आधीच तू पारता भक्त आवडता, आणि तुची श्रोता लाभलासी. आता भगवंताचा भक्त अर्जुन आणि त्यालाच ह्या भक्ताचं वर्णन केलं जात आहे, अशी ही गंमत आहे सगळी. त्याही वरी गोष्ट प्रसंगेची आली, तीही गोड भली भक्ताचीच. आणि त्यावेळेस भक्ताचंच वर्णन आलेलं आहे 12वा अध्याय म्हणजे. सुखाचा हा योग भला आला येते, तरी बोलतो ते ऐक आता. आता हा योगायोग असा जुळून आलेला आहे म्हणून सांगतो. बोलता बोलता डोलू लागे देव, दिव्य प्रेम भाव सावरेना. मग म्हणे तया भक्ताचे लक्षण घेई समजोन धनंजया. जया भक्ता लागी बैसावया जाण, घाली तो आसन हृदयाचे. म्हणजे भक्ताचं वर्णन जे भगवंतानी केलेले ते शेवट शब्दाच्या पलीकडे गेलं. आणि म्हणून अर्जुनालाच विनंती केली की बाबा आता तू हे समजूनच घे, कारण शब्दाने वर्णन होण्यासारखं ते नाहीये, ते प्रत्यक्ष अनुभूती आहे. आणि ती अनुभूती कशी आहे तर दोन हृदयांनी, हृदय हे प्रेमाचं प्रतीक आहे, तर दोन हृदयांनी जो हृदयातून हृदयाचा संवाद चाललेला आहे त्यांनी समजून घेणे. ये हृदयीचे ते हृदयी घातले. असंही अद्वैत भक्तीची अत्यंत उच्च स्थिती इथं भगवंतानी वर्णन केलेली आहे. आणि खरं तर ह्या स्थितीमध्ये ज्ञान, भक्ती ध्यान हे सर्व एकच झालेलं आहे. तिथं ते वेगळे वेगळं काढता येत नाही. त्यामुळे ज्याला जो योग्य मार्ग वाटतो त्यांनी चालायला सुरुवात करायचे. मुक्कामाचं ठिकाण सर्वांचं एकच आहे. मग कोणी कर्ममार्गाने सुरुवात करून चित्तशुद्धीद्वारा इथपर्यंत येईल, कोणी तोच भक्तियोग आचरण करून सर्व ठिकाणी भगवत स्वरूप बघून तिथे येईल, कुणी अंतरी ध्यान समाधीद्वारा त्या शुद्ध चैतन्यापर्यंत जाईल आणि कुणी श्रवण चिंतन मनन निदिध्यासन आत्मसाक्षात्कार ह्या मार्गाने जाईल. मुक्कामाचं ठिकाण एकच आहे. अशी ही अनन्य अद्वैत भक्ती इथं वर्णन केलेली आहे. ही सर्व सेवा स्वामी चरणी आपण समर्पित करूया. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु. हरि ओम. ओम राम कृष्ण हरी.